सात बारा कोणाचा? सात बारा कोणाचा? सात बारा कोणाचा? कोण वाचवा? कोण वाचवा? कोण वाचवा?
मी तपोवन येथे आलेलो आहोत. मागच्या 3-4 महिन्यापासून ते वृक्षतोडीला विरोध करण्याची मोहीम सुरू आहे आणि त्यासाठी मी इथं आलेलो आहोत. आज मोहिमेची स्थिती काय आहे, आंदोलन कशा प्रकारे सुरू आहे, ते आज आपण पाहून घेऊया. हे ॲडव्होकेट श्रीराम पिंगळे पुणे येथील आहेत. यांनी राष्ट्रीय हरित लवादात याचिका दाखल करून तपोवनातील वृक्षतोडीला स्थगिती आणण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे.
आपण जो लढा इथं चालू केलेला आहे त्यामध्ये योगायोग असा की मला माझा खारीचा वाटा उचलता आला आणि मी ती याचिका, जे काही ओरिजिनल ॲप्लिकेशन आहे ते दाखल केलं आणि दैवयोग संयोगच म्हणावा की त्या अशा अपूर्ण माहितीच्या आधारे दाखल केलेल्या ॲप्लिकेशनवरती देखील कदाचित तुमच्या सर्वांच्या तीव्र भावना त्या NGTपर्यंत एका सटल लेवलला पोहोचल्या असाव्यात आणि त्यांनी तो स्टे दिलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे सर्व नाशिककरांना की ही लढाई आपण जिंकलेली नाही आहे हा अंतरिम आदेश मिळून, तर ही एक फार मोठ्या लढाईची आपण सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण सर्व इथं झटणारे, सर्व कळकळीनं काम करणारे निसर्गप्रेमी जे आतापर्यंत करत आलेला आहात त्या सर्व बाबी आपण वेगवेगळ्या फोरम समोर, मग त्याच्यामध्ये हरित लवाद असेल, उच्च न्यायालय असेल किंवा जिथे जिथे आवश्यकता असेल आपल्याला ते मांडण्याची, ते व्यवस्थित संकलित करून मांडू. आणि आजच्या मीटिंगचा उद्देश सांगतो म्हणजे की आज आम्ही याच्यासाठीच भेटतोय की एक परिचय व्हावा की पुण्यात बसून कोणीतरी व्यक्तीने स्टे घेतला तर त्याला पूर्ण वस्तुस्थितीची माहिती आहे की नाही. तर हा सगळ्यांनीच आग्रह केला की तुम्ही इथे या, म्हणजे आपल्या भेटी होतील, आम्ही कोण कोण काय काय वेगवेगळ्या स्तरावरती काम केलंय आजपर्यंत, गेली दशकानुदशकं काही लोक काम करतायत, काही काही लोकांनी ॲडव्होकेट नाजरे साहेबांचे आम्ही जजमेंट वाचतो तर त्यांनी ती आहे तिथे
ऋषी नाजरे, ऋषिकेश नाजरे.
नाजरे साहेब, तर ते नाजरे साहेबांचे PIL असतील, त्या सगळ्यातून आपल्याला काय माहिती घेता येईल आणि कसं व्यवस्थित मांडणी करता येईल. तर आजच्या मिटिंगचा हाच उद्देश आहे की मला जी माहिती जितकी जास्तीत जास्त मिळेल या ठिकाणाहून ती आपण वेगवेगळ्या फोरमसमोर आणि स्पेशली हरित लवादासमोर मांडून पर्यावरण टिकवण्यासाठीचे प्रयत्न करणार आहोत. Thank you.